नमस्कार, मी कुमुद कदम, साहित्यकार आणि कविता या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत. आज मी तुमच्यासाठी नवीन कविता घेऊन आलो आहे. कवितेचं नाव आहे बाप कोणाचाही वंगाळ नसतो. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून नवीन कविताचे व्हिडिओ तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील. तर चला सुरू करूया आजची कविता. <clears throat> बाप कोणाचाही वंगाळ नसतो, बाप कोणाचाही वंगाळ नसतो. बाप बाप असतो तो जीवनात बापाचाही बाप होतो. बाप बाप असतो तो जीवनात बापाचाही बाप होतो. आज्याची सेवा करतो, आजीला माया लावतो. आज्याची सेवा करतो, आजीला माया लावतो. बाप कोणाचाही वेगळा नसतो, बाप कोणाचाही वंगाळ नसतो. बाप आपला आपल्यासाठी स्वतःलाही विसरतो. बाप आपला आपल्यासाठी स्वतःलाही विसरतो. मौज मजेत रमायचं सोडून घर संसारात रमतो. बाप आपला आपल्यासाठी स्वतःलाही विसरतो. मौज मजेत रमायचं सोडून घर संसारात रमतो. बाप कोणाचाही वेगळा नसतो, बाप कोणाचाही वंगाळ नसतो. बापाने आई घडवली, आई बापाने ताई घडवली. बापाने आई घडवली, आई बापाने ताई घडवली. बापाने आपल्यावर संस्कार घडावे म्हणून कितीतरी असहाय्य वेदना सोसली. बाप कोणाचाही वेगळा नसतो, बाप कोणाचाही वंगाळ नसतो. बाप वरून कडक असला तरी आतून तडक नसतो. बाप वरून कडक असला तरी आतून तडक नसतो. त्याच्या मनामध्ये राग कधीही भडक असा नसतो. बाप कोणाचाही वेगळा नसतो, बाप कोणाचाही वंगाळ नसतो. बाप जीवन देतो, बाप जीवन देतो, बाप जेवण देतो. बाप आपल्याकरिता स्वतःचे सर्वस्व देतो, स्वतःचे सर्वस्व देतो. बाप कोणाचाही वेगळा नसतो, बाप कोणाचाही वंगाळ नसतो, बाप कोणाचाही वंगाळ नसतो. कविता कशी वाटली हे कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या सर्व मित्रांशी शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन व्हिडिओ नवीन कवितेसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.